नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वास्तुशांतीबद्दल बोलणार आहोत. नवीन घरात प्रवेश करण्यापूर्वी वास्तुशांती करणे आवश्यक असते. घरात होम, हवन, यज्ञ असे धार्मिक कार्य करणे आवश्यक असते. वास्तुशांती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तुशांती केल्यानंतर घराचा शुभ प्रभाव आपल्यावर पडतो, ज्यामुळे आयुष्यात आनंद आणि सुख समृद्धी प्राप्त होते. वास्तुशास्त्रानुसार शुभ मुहूर्तावर वाद्याच्या गजरात कुलदेवतेची पूजा, आलेल्या लोकांचा सन्मान, ब्राह्मणांना प्रसन्न करून घरात प्रवेश करावा. गृहप्रवेश करण्यापूर्वी वास्तुशांती करणे शुभ मानले जाते. वास्तुशांतीसाठी शुभ नक्षत्र आणि मुहूर्त खालीलप्रमाणे आहेत. शुभवार सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. शुभ तिथी शुक्ल पक्षातील द्वितीया, तृतीया, पंचमी, सप्तमी, दशमी, एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशी. शुभ नक्षत्र अश्विनी, पुनर्वसू, पुष्य, हस्त, उत्तराषाढा, उत्तरा भाद्रपद, रोहिणी, रेवती, स्वाती, अनुराधा, मघा आणि धनिष्ठा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.